नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मेगा police bharti 2024 याच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण लेक्चर आधुनिक भारताचा इतिहास, आणि या लेक्चरच्या माध्यमातून आपले बरेच पॉईंट या ठिकाणी कव्हर होणार आहेत. पहिला लेक्चर या ठिकाणी आपण कव्हर केला होता, तो पहिला लेक्चर सर्व विद्यार्थ्यांनी बघून घ्यायचा आहे. आणि हेच यामध्ये tikkar marathi यासाठी पहिलं साल हे बेमिसाल होतं. खूप सारे विद्यार्थी यांच्या अंगावरती ही वर्दी आलेली होती. आणि तुम्हाला जर 2024 मध्ये या गोष्टी करायच्या असतील, इथं पोटॉपला लागायचा असेल, ओके, ते पोटॉपला यायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी लवकरात लवकर पोस्ट काढायची आहे येणाऱ्या एक्झाममध्ये. त्याचबरोबर इथे 260 पेक्षा जास्त विद्यार्थी पहिल्याच वर्षामध्ये या ठिकाणी पोलीस भरती झालेले होते. ओके, मग यामध्ये आपल्याला इथे 5 लाख सबस्क्रायबर जे आहेत ही लवकरात लवकर कंप्लीट देखील झाले पाहिजेत आपले. आणि येणाऱ्या एक्झाममध्ये आपल्याला खूप साऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा चॅनल जो आहे ना तो पोहोचवायचा आहे. आणि पहिलाच प्रश्न आहे आपल्या समोर या ठिकाणी, गांधी आयर्विन करार याबद्दल हा जो प्रश्न विचारला गेलेला आहे. मागील लेक्चरमध्ये देखील याच टाईपचे प्रश्न आपण काय केले या ठिकाणी बघितलेले होते. गांधी आयर्विन करारामुळे काय साध्य झालेले होते, पूर्ण स्वराज्याच्या मागणीला मान्यता मिळाली, त्यानंतर मिठावरील कर रद्द झालेला आहे, त्यानंतर गांधीजी यांनी काँग्रेस सदस्यपदाचा राजीनामा दिला. आता गांधी आयर्विन करार हा जो आहे तो 1931 मध्ये झालेला होता. कधी झालेला आहे तर 1931 मध्ये गांधी करार झाला. आणि या करारामुळे दुसऱ्या गोलमेज परिषदेला, दुसरी जी गोलमेज परिषद होती त्या गोलमेज परिषदेमध्ये इथे काय झालं होतं तर काँग्रेस जे आहे ना ते प्रेझेंट राहिलेलं होतं. पण यातल्या कुठल्याच गोष्टी या गोलमेज परिषदेमधून अशा मान्यता त्यांना मिळालेली नाही. त्यामुळे या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक 4 हे या प्रश्नाचं काय आहे अचूक उत्तर आहे, पर्याय क्रमांक 4. म्हणजेच इथं दिले सदस्यपदाचा राजीनामा दिला नव्हता, मिठावरील कर रद्द झालेला म्हणजे काय साध्य झाले, याच्यामुळे वरीलपैकी एकही साध्य झाले नाही. त्यामुळे या कराराला वगैरे खूप साऱ्या म्हणजे काही काही बोललं गेलं होतं या कराराबद्दल 1931. आणि याच वेळेला दुसरी गोलमेज परिषद जी झाली 1931 मध्ये, या गांधी आयर्विन करारामुळे दुसऱ्या गोलमेज परिषदेला काँग्रेस म्हणजेच राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्याबरोबर यांच्या समवेत काँग्रेस हे देखील काय होते या सभेला, म्हणजे दुसऱ्या गांधी आयर्विन करार झाल्यानंतर दुसऱ्या गोलमेज परिषदेला या ठिकाणी हे प्रेझेंट होते. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या गोलमेज परिषदेला उपस्थित होते यांच्याबद्दल जर विधान बघितलं तर 1930 मध्ये पहिली गोलमेज परिषद झालेली. कधी झालेली? 1930 मध्ये पहिली गोलमेज परिषद, 1931 मध्ये दुसरी गोलमेज परिषद आणि 1932 मध्ये तिसरी गोलमेज परिषद. तिन्हीच्या तिन्ही गोलमेज परिषदेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हजर होते. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक जे उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक 4 अ, ब आणि क चारीच्या चारी ऑप्शन इथे म्हणजे तिन्हीचे तिन्ही ऑप्शन बरोबर आहेत. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं काय आहे? अचूक उत्तर आहे. गोलमेज परिषदा, कुठली गोलमेज परिषद केव्हा झाली, कुठल्या गोलमेज परिषदेला काँग्रेस हजर होतं, हे सर्व ज्या गोष्टी आहेत तुमच्या क्लिअर असल्या पाहिजेत. दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये इथे काय होतं तर काँग्रेस हे जे आहे प्रेझेंट होतं. तिन्ही पण गोलमेज परिषदेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हजर होते आणि तिन्ही पण गोलमेज परिषदेमध्ये पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये 2 महिला, दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये 3 महिला आणि तिसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये 1 महिला, अशा पद्धतीने प्रेझेंटी लावलेली होती. याच्यामध्ये दुसऱ्या गोलमेज परिषदेला खूप कमी सदस्य, 57 सदस्य, दुसऱ्या गोलमेज परिषदेला 107 सदस्य काँग्रेस असल्यामुळे, आणि पहिल्या गोलमेज परिषदेचा विचार केला तर 87 सदस्य या ठिकाणी काय होते, प्रेझेंट होते. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक जे उत्तर आहे अ ब क तिन्हीच्या तिन्ही ऑप्शन याच्यामध्ये येतात. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पुढे सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरचा सत्याग्रहाच्या आघाडीवर कोण होते? ते जमीनदार, राष्ट्रीय नेते, गिरणी कामगार आणि व्यापारी असा इथे प्रश्न विचारलेला गेलेला आहे. तर इथे जर विचार केला तर या ठिकाणी जमीनदार जे आहेत ना त्या या ठिकाणी काय होते, आघाडीवर होते, पर्याय क्रमांक 1. आणि तुम्हाला मागील लेक्चरमध्ये पण सांगितलंय की सविनय कायदेभंग चळवळ ही 1930 ची चळवळ आहे. कधीच्या 1930 मध्ये झालेली चळवळ आहे. आणि ही चळवळ गांधी आयर्विन करार जेव्हा 1931 मध्ये झाला त्यावेळेला सविनय कायदेभंग चळवळ मागे घेण्यात आलेली होती. पण त्याच्याबद्दल खूप साऱ्या गोष्टी अशा पॉझिटिव्ह नसल्याने राष्ट्रपिता महात्मा गांधीजी सविनय कायदेभंग चळवळ पुन्हा एकदा सुरू करण्याच्या मोडमध्ये असतानाच यामध्ये त्यांना अटक करण्यात आली इंग्रजांकडून आणि येरवडा जेलमध्ये त्या ठिकाणी त्यांना ठेवण्यात आलेलं होतं. ओके, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालील घटना ज्या आहेत त्या कालानुक्रमे आपल्याला लावायच्या आहेत. एकदम व्यवस्थित, एकदम परफेक्ट या घटना कालानुक्रमे लावायच्या आहेत. याच्यामध्ये विचारलेलं आहे स्वदेशी चळवळ, खिलाफत चळवळ, सविनय कायदेभंग चळवळ आणि चले जाव चळवळ. आता बघा, चले जाव चळवळ म्हणजे छोडो भारत हे 1942 आहे. कधीच आहे? 1942. वन लाईनर सगळे क्लिअर मी करतोय तुमचे, याच्यामध्ये लक्षात घ्यायचंय तुम्हाला. 1942 आहे इथे चले जाव चळवळ जी आहे ती 1942 म्हणजे ड विधान कालानुक्रमे लावामध्ये ड विधान शेवट पाहिजे. इथं बघा ड दिलेलं आहे, कारण बाकीच्या सगळ्या गोष्टी आधी झालेल्या आहेत. स्वदेशी चळवळ 1928-29च्या दरम्यान आहे. त्यानंतर खिलाफत चळवळीचा विचार केला तर ही 1919 मध्ये खिलाफत चळवळ, ओके, आणि सविनय कायदेभंग चळवळ 1930 मधली चळवळ आहे. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर येते चले जाव चळवळ ड असल्यामुळे. इकडे बघा ड ऑप्शन कुठेच नाही, अ ब क आणि ड. आता स्वदेशी चळवळ, सॉरी इथं मिस्टेक आहे जरा माझ्याकडून, स्वदेशी चळवळ आधीचीच आहे म्हणजे खिलाफत चळवळ 1919. तुम्हाला जर याबद्दल साल माहित असेल स्वदेशी चळवळीचं तर प्रत्येकाने हे चॅटबॉक्समध्ये मला काय करायचं या ठिकाणी सांगायचं आहे. अतिशय महत्त्वाचं लेक्चर, तुम्हाला खूप चांगले मार्क्स या लेक्चरच्या माध्यमातून मिळणार आहेत. चले जाव 1942 मध्ये, कारण याच्या आधी क्रिप्स मिशन भारतामध्ये आलेलं होतं आणि या मिशन बद्दल भारतामध्ये काही पॉझिटिव्ह वातावरण तयार झालेलं नाही.
त्याच्यामुळे भारतीयांनी चले जाओ म्हणजे छोडो भारत हा नारा दिला. कुठला तर छोडो भारत हा नारा इथे दिलेला आहे. छोडो भारत हा नारा दिलेला आहे. सविनय कायदेभंग चळवळ 1930 मध्ये झाली. कधी झालेली आहे? सविनय कायदेभंग चळवळ ही 1930 मध्ये करण्यात आलेली होती. खिलाफत चळवळ 1919 मध्ये. आणि खिलाफत चळवळीच्या संदर्भात जे काही पहिलं अधिवेशन झालं त्याचे अध्यक्ष राष्ट्रपिता महात्मा गांधीजी होते. 1919 मध्ये जालियनवाला बाग हत्याकांड चौकशी करण्यासाठी 1919 मध्ये हंटर कमिशनची इथे काय करण्यात आली होती तर स्थापना करण्यात आलेली होती. नेक्स्ट क्वेश्चन, डॅश येथील सविनय कायदेभंग चळवळीच्या काळात कामगार व शेतकरी हे राष्ट्रीय सभेचे हात व पाय आहेत अशा घोषणा दिल्या गेल्या. आता सविनय कायदेभंग चळवळीच्या काळात कोणतं ठिकाण असं होतं की तिथं या ठिकाणी घोषणा, तुम्हाला माहिती आहे की मुंबई हे केंद्रस्थान होतं त्यावेळेला, चेन्नई, मुंबई, कलकत्ता, दिल्ली. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सेकंड, मुंबई. काय उत्तर आहे या प्रश्नाचं अचूक? तर ऑप्शन क्रमांक 2 मुंबई हे इथं आहे. सविनय कायदेभंग चळवळ त्याच्या आधी 1928 मध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी, 1929 लाहोर अधिवेशन आणि या लाहोर अधिवेशनाचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू हे होते आणि यामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आली होती. आणि 26 जानेवारी 1930 हा दिवस या ठिकाणी स्वातंत्र्य दिन, पहिला स्वातंत्र्य दिन म्हणून या ठिकाणी काय केला होता, पाळण्यात आलेला होता. हे देखील आपल्याला इथं माहित असलं पाहिजे. प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सेकंड. परदेशी कापडावर बहिष्कार चालू असताना परदेशी कापडाने भरलेल्या मोटरी पुढे तिरंग्यासह डॅश यांनी बलिदान दिलेलं आहे. खूप महत्वपूर्ण गोष्ट आहे. 1930 सविनय कायदेभंग चळवळ असेल, या दरम्यान भारतामध्ये अशा खूप साऱ्या गोष्टी झाल्या होत्या की क्रांतिकारकांनी अशी लढी दिली की त्याच्यामध्ये ते शहीद देखील झाले होते. मग याच्यामध्ये सुखदेव, राजगुरू, भगतसिंग असतील किंवा या ठिकाणी बाबू गेनू, ओके, या व्यक्ती असतील किंवा श्रीकृष्ण सारडा, जगन्नाथ शिंदे हे सोलापूर मधल्या व्यक्ती असतील, त्यांनी बलिदान दिलेलं आहे. आज जे आपण स्वातंत्र्यामध्ये राहतोय, ओके, स्वातंत्र्य झालोय ते या व्यक्तींच्या बलिदानामुळे. म्हणजेच या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 4 बाबू गेनू. ओके, अतिशय महत्वाचं. मग याच्यामध्ये बघा की खूप सारे दही अंडा या ठिकाणी मिठाचा सत्याग्रह असेल, महात्मा गांधीजी यांची दांडी यात्रा असेल, ओके. मग यामध्ये महिलांचा सहभाग की महिलांचा सहभाग होता पण महात्मा गांधीजी त्याबद्दल पॉझिटिव्ह नव्हते, पण त्याच्यानंतर त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग देखील वाढला होता, कारण ब्रिटिश लोक याच्यावर काहीतरी बोलतील वगैरे या उद्देशाने. आता ते पुढे आपण त्याच रिलेटेड एखादे प्रश्न वगैरे काय करणार, पुढे कंटिन्यू करणारच आहे. ओके, म्हणजे सोलापूर या प्रश्नाचं अचूक म्हणजे इथं बाबू गेनू हे उत्तर आहे, पण सोलापूर मधल्या रिलेटेड ह्या व्यक्ती आहेत. या हे प्रश्नाचं उत्तर बघितलंय आपण. 1932 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये जो करार झाला 1932 मध्ये, त्या कराराचं नाव तुम्हाला इथं सांगायचं आहे. आता एक जो काही सिक्वेन्स आहे तो मागील लेक्चरमध्ये पण मी तुमचा कव्हर केलेला होता. इथं दिले जातीय निवाडा, तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पुणे करार. 1932 मध्ये पुणे करार झालेला आहे. कोणता करार झालेला आहे इथं? 1932 मध्ये पुणे करार झालेला आहे.
जातीय निवाडा पण 1932 मध्ये झाला, पण आधी झालेले जातीय निवाडा आणि दुसऱ्यांदा झाला इथे पुणे करार. हा सेकंड टाइम झालेला करार आहे. कोणता आहे तर पुणे करार इथे झालेला आहे. पुणे करार का झाला म्हणजेच तिन्ही पण गोलमेज परिषदेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हजर होते. आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेचा विचार केला 1931 मध्ये तर इथं काँग्रेस देखील म्हणजे काँग्रेस गांधी आयर्विन करारामुळे काँग्रेस हे दुसऱ्या गोलमेज परिषदेला प्रेझेंट होते. पण याच्यामध्ये रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी 1932 मध्येच जातीय निवाडा जाहीर केला. कोणता निवाडा तर जातीय निवाडा इथे जाहीर केलेला होता. आणि या जातीय निवाड्यामुळे काँग्रेस लोकांनी माघारी घेतली आणि 1932च्या तिसऱ्या गोलमेज परिषदेला हजर नाहीत राहिले, पण 57 सदस्य फक्त हजर होते. यामध्ये एक महिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील या गोलमेज परिषदेला हजर होते. मागचाच प्रश्न आपण इथे क्लिअर केलाय आता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1930, 1931 आणि 1932 तिन्हीच्या तिन्ही गोलमेज परिषदेला हजर होते. आता पुणे करार हा 1932 मध्ये झालेला आहे, कारण या ठिकाणी दलितांना स्वतंत्र मतदारसंघ देण्याचे कारण याच्यावरून महात्मा गांधीजींनी येरवडा जेलमध्येच आमरण उपोषण देखील चालू केलेलं होतं. आणि महात्मा गांधीजी यांच्या वतीने पंडित मदनमोहन मालवीय, कोणी तर पंडित मदनमोहन मालवीय यांनी स्वाक्षरी केलेली होती. आणि काँग्रेसच्या म्हणजे यांच्या वतीने तर तिकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वाक्षरी केलेली होती. पुणे करार यांच्यामध्ये झाला होता. 148 जागा काहीतरी राखीव ठेवण्याचं याच्यामध्ये केलेलं होतं हे नियोजन. जातीय निवाडा हा जो आहे तो रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जाहीर केला 1932 मध्ये आणि त्यानंतर मग तिसरी गोलमेज परिषद झालेली होती. आणि त्यानंतर मग पुढे 1935चा कायदा झालाय महत्वपूर्ण, म्हणजे प्रांताला स्वायत्तता देणे वगैरे या कारणावरून 1935 मध्ये काय झाला होता, कायदा इथे पास झाला होता. पुढे या ठिकाणी सर्वात महत्वाचं म्हणजे त्रिपुरी अधिवेशन असेल. या त्रिपुरी अधिवेशनामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी पट्टाभी सीतारामय्या यांचा पराभव वगैरे केला होता. त्याच्या आधीच 1936 मध्ये फैजपूर अधिवेशन झालं होतं. या अधिवेशनाचे जे अध्यक्ष होते ते कोण होते तर पंडित जवाहरलाल नेहरू हे त्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. जळगाव जिल्ह्यातील फैजपूर या ग्रामीण भागामध्ये अधिवेशन झालेलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, महात्मा गांधीजींच्या अटकेनंतर गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व कोणी केलेलं आहे? आता खूप महत्वपूर्ण प्रश्न आहे बघा. पहिलाच ऑप्शन दिलाय श्रीकृष्ण सारडा, मल्लप्पा धनशेट्टी, कुर्बान हुसेन आणि सरोजिनी नायडू. तर या प्रश्नाचं अचूक जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. महात्मा गांधीजींना अटक झाल्यानंतर गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केलेलं होतं. आणि 1931च्या दुसऱ्या गोलमेज परिषदेला लक्षात घ्यायचंय, दुसऱ्या गोलमेज परिषदेला सरोजिनी नायडू या ज्या होत्या ना त्या प्रेझेंट होत्या, हे देखील आपल्याला माहित असू द्यात, यावरती लक्ष ठेवायचं आहे. प्रश्न येऊ शकतो. पण याच कालावधीमध्ये 1925 पासून खूप साऱ्या गोष्टी झाल्या होत्या, कारण 1923 ला स्वराज्य पक्षाची स्थापना झाली आणि ही स्वराज्य पक्षाची स्थापना चित्तरंजन दास यांनी केलेली होती. चित्तरंजन दास यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केली आणि 1925 मध्ये कायदे मंडळामधला सर्वात मोठा पक्ष हा स्वराज्य पक्ष झालेला होता. कायदे मंडळामधला सर्वात मोठा पक्ष हा स्वराज्य पक्ष झालेला होता. 145 पैकी 45 जागा मिळवून सर्वात मोठा पक्ष झाला पुढे. आणि यानंतर मग 1927 मध्ये मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड या कायद्याचं परीक्षण करण्यासाठी आपल्या देशामध्ये सायमन कमिशन आलेलं होतं. म्हणजे मी तिथल्या गोष्टी सांगतोय तुम्हाला. आणि यानंतर मग सायमन गो बॅक वगैरे अशा टाईपचे देखील म्हणजे अशा पद्धतीने नारे देण्यात आले आणि यामध्ये लाला लजपतराय यांचा मृत्यू देखील झाला होता. मग तिथून तुम्हाला माहिती आहे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू वगैरे जे आहेत जे नाव आहे ते पुढे आले तिथून पुढे. आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सरोजिनी नायडू, ऑप्शन क्रमांक 4. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेमध्ये त्याची मागणी केली होती, स्वतंत्र मतदारसंघ, आरक्षण, स्त्री शिक्षण आणि मंदिर प्रवेश. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार केला तर मंदिर प्रवेशाबद्दल पण त्यांनी खूप चांगलं काम असेल, स्त्री शिक्षण असेल, आरक्षण असेल आणि स्वतंत्र मतदारसंघ. पण गोलमेज परिषदेच्या बाबतीमध्ये त्यांना इथं हा प्रश्न आहे, स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केलेली होती. ऑप्शन क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेमध्ये कशाची मागणी केली होती तर स्वतंत्र मतदारसंघाची त्यांनी मागणी केलेली होती. रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा जाहीर करून त्या गोष्टीला म्हणजे ते पॉझिटिव्ह होते. मात्र याच्यातून लक्षात ठेवायचे भारतीय लोकांमध्ये तेढ निर्माण होईल या सगळ्या गोष्टी असल्यामुळे पुढे 1932 मध्ये पुणे करार झाला आणि जागा यांना राखीव ठेवण्यात आल्या 148 काहीतरी. ओके, या जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या. राष्ट्रपिता म्हणजेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्यामध्ये 1932 मध्ये जो काही महत्वपूर्ण करार झाला त्या कराराचं नाव आहे पुणे करार. किंवा तुम्हाला असा पोलीस भरतीला प्रश्न विचारला जाऊ शकतो, पुणे करार खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला तर तो 1932 मध्ये झालेला आहे. कधी झालेला आहे? 1932 मध्ये. जातीय निवाडा कोणत्या वर्षी झाला? रॅमसे मॅकडोनाल्ड यांच्या अध्यक्षतेखाली यांनी जाहीर केलेला. कारण दुसरी गोलमेज परिषद 1931 मध्ये झाली आणि त्याच गोलमेज परिषदेमध्ये 1931 मध्ये जातीय निवाडा जो आहे तो देखील 1932 ला जाहीर झाला. 1931 मध्ये घोषणा होती खरी, म्हणजेच त्या गोलमेज परिषदेमध्ये या सगळ्या गोष्टी काय केल्या होत्या ते सांगण्यात आलेल्या होत्या. 1930च्या मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे नेतृत्व कोणी केलेले होते? प्रेमा कंटक गुटकर, ओके, अवंतिकाबाई गोखले, अरुणा आसफ अली. आता इथे चार ऑप्शन दिलेत बघा. मिठाचे सत्याग्रह, कारण 1930 ला सविनय कायदेभंग चळवळ ही चळवळ होती, सविनय कायदेभंग चळवळ होती 1930 मध्ये. या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 अवंतिकाबाई गोखले हे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. आता याच्यामध्ये बघायचं तुम्हाला की हे सर्वात जे काही 1930 मध्ये खूप साऱ्या ठिकाणी सविनय कायदेभंग चळवळीअंतर्गत सोलापूर असेल व बाकीचे सातारा जिल्ह्यातील बेळाशी गाव असेल, अशा खूप ठिकाणी या ठिकाणी अकोला असेल, बऱ्याच ठिकाणी दहीहंडा असेल, बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे सत्याग्रह झालेले होते. या सत्याग्रहातून स्वातंत्र्याला स्फूर्ती मिळालेली होती. सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होत असतानाच ब्रिटिशांनी क्रिप्स मिशन भारतामध्ये पाठवलं. त्याचनंतर त्रिमंत्री योजना होती, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्या आधी माउंट बॅटन असेल, राजाची योजना होती, वेवेल योजना होती आणि माउंट बॅटन योजनेनंतरच भारत स्वातंत्र्याचा कायदा 1947 मध्ये झालेला होता नंतर, आणि 15 ऑगस्ट 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य देखील मिळालेलं होतं. खूप साऱ्या अशा डिमांड वगैरे करण्यात आल्या होत्या. 28 डिसेंबर 1885 मध्ये काँग्रेसची स्थापना झाली, पण त्याच्या आधी जेव्हा ब्रिटिश भारतामध्ये आले तेव्हा खूप सारे युद्ध वगैरे झाले होते आणि म्हणजे पोर्तुगीज आधी आले, त्याच्यानंतर ब्रिटिश वगैरे भारतामध्ये आलेले होते. त्याच दरम्यान जर विचार केला तर भारतामध्ये खूप सारे असे बंगालचे गव्हर्नर आले, त्यानंतर बंगालचे गव्हर्नर जनरल आले, बंगालच्या गव्हर्नर जनरल नंतर भारताचे गव्हर्नर जनरल आले आणि त्यानंतर भारताचे व्हॉइसरॉय आले. म्हणजे स्टेप बाय स्टेप जेव्हा ब्रिटिशांनी भारतामध्ये पाया रोवला आणि स्टेप बाय स्टेप या ठिकाणी त्यांनी काय केलेत, गव्हर्नर पाठवलेत, गव्हर्नर जनरल पाठवलेत, भारताचे गव्हर्नर जनरल हे पद निर्माण केले. त्याच्यातूनच पुढे 1773 मध्ये रेग्युलेटिंग ऍक्ट झाला आणि या अंतर्गत काय झाले, या ठिकाणी सुप्रीम कोर्टची स्थापना म्हणजे कलकत्ता या ठिकाणी कोर्टची स्थापना देखील करण्यात आली होती. आणि याच कायद्याने बंगालचा गव्हर्नर हा गव्हर्नर जनरल बनला याच कायद्याने. पुढे 1833च्या चार्टर ऍक्ट नुसार, 1833च्या चार्टर ऍक्ट नुसार बंगालचा गव्हर्नर जनरल हा भारताचा गव्हर्नर जनरल बनला, चार्टर ऍक्ट. ओके. आणि याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सगळ्यात महत्वाची लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे कोणती, तर लॉर्ड विल्यम बेंटिक यांच्या कालावधीमध्ये 1829 मध्ये सती प्रतिबंधी कायदा करण्यात आला होता. सती प्रथा बंदी कायदा इथं 1829 मध्ये करण्यात आला होता. आणि या ठिकाणी एक भारतीय व्यक्ती सपोर्टिव्ह होती, म्हणजे त्यांना मदत झालेली होती, राजाराम मोहन रॉय यांची. हे देखील प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात, त्यामुळे परफेक्ट इथे क्लिअर असल्या पाहिजे सगळ्या. मग याच्यामध्ये कायमधारा पद्धत ही जी आहे 1793 मधली, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांच्या कालावधीमधले, त्या सगळ्या गोष्टी आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये एक सर्कल तयार करा, त्या सर्कलमध्ये त्या सगळ्या गोष्टी बसल्या पाहिजेत, कारण आपल्याला सामान्य ज्ञानाचा आवाका फार मोठा आहे.
आणि त्याच्यामधून आपल्याला ते सामान्य ज्ञान आहे ना खूप चांगल्या पद्धतीने कव्हर करायचं जर असेल ना तर एक सर्कल बनवा, त्या सर्कलमध्ये सगळ्या गोष्टी एका अशा कालानुक्रमे बसवता आल्या पाहिजेत. ओके, ब्रिटिशांचं भारतामध्ये आगमन, मग प्लासीची लढाई, बक्सारची लढाई असेल, त्याच्यानंतर या ठिकाणी रॉबर्ट क्लाईव्ह असतील, त्यांची दुहेरी राज्य व्यवस्था असेल 1865 मधली, आणि लॉर्ड कॉर्नवॉलिस यांच्या कालावधीमध्ये 1872 मध्ये ती रद्द करण्यात आली होती दुहेरी शासन व्यवस्था. मग त्यांच्यानंतर लॉर्ड कॉर्नवॉलिस झाल्यानंतर पुढे जे step by step governor general आलेत त्यांच्या सगळ्या सिक्वेन्स माहीत असला पाहिजे तुम्हाला. याच्यामध्ये तैनाती फौजेच्या बाबतीमध्ये लॉर्ड वेलस्ली असतील, तैनाती फौज वापरण्यासाठी दिली जात असेल पण त्याचे सर्व अधिकार हे ब्रिटिशांकडेच असत आणि त्या सैन्यावरचा खर्च ज्याला वापरायला दिला जात ते सैन्य त्यानेच करायचा. ही पद्धत म्हणजे तैनाती फौज, तैनाती त्याला आपण हे म्हणतो, लक्षात ठेवायचं तैनाती फौज. हे डेफिनेशन आपल्या क्लिअर पाहिजे तेव्हाच आपण या सगळ्या गोष्टी इथं कव्हर करू शकतो व्यवस्थित पद्धतीने. नेक्स्ट क्वेश्चन, महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार होऊन दलितांचे स्वतंत्र मतदारसंघ रद्द झाले असा पहिलाच ऑप्शन इथे दिलेला आहे. दलितांना स्वतंत्र मतदारसंघाची मागणी चुकीचं आहे. ही मागणी होती जातीय निवाड्यामध्ये. मागणी कधी होती तर ही 1932 मध्ये होती, पण हे नाही झालं तर हे झालेलं आहे, दलितांचं स्वतंत्र मतदारसंघ रद्द करण्यात आलेलं आहे, ऑप्शन क्रमांक पहिला. आता बाकी याच्यामध्ये नाही काय केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये दलितांना राखीव जागा देण्यात आल्या नाहीत. ओके, तर राखीव जागा देण्यात आलेल्या होत्या, लक्षात घ्यायचंय. दलितांचे स्वतंत्र मतदारसंघ याच्यामध्ये रद्द झालेले होते आणि 148 जागा काहीतरी राखीव वगैरे ठेवण्यात आलेल्या होत्या. आता तुम्ही भारतीय राज्यघटनेमध्ये बघताच की बर्कनहेड यांनी 1829 मध्ये भारतीयांची घटना भारतीयांनी तयार करावी, पण त्याच्या आधी 1922 मध्ये मी सगळ्या लॉजिक गोष्टी सांगतो याच्या आसपासच्या. 1922 मध्ये महात्मा गांधीजींनी संविधान सभेची मागणी न करता संविधान सभेची डिमांड ही 1922 मध्ये केलेली होती. 1934 मध्ये साम्यवादी चळवळीचे अग्रणी जे होते मानवेंद्रनाथ रॉय यांनी देखील काय केले होते, या ठिकाणी संविधान सभा असा उल्लेख करून संविधान सभेची मागणी केलेली होती. त्यानंतर 1940 मध्ये ऑगस्ट ऑपर, लॉर्ड लिनलिथिगो इतिहासामध्ये 1940 मध्ये ऑगस्ट ऑपरद्वारे 1940 मध्ये संविधान सभेची मागणी करण्यात आली होती आणि 1942 मध्ये पूर्णता मागणी करण्यात आली होती संविधान सभेची. कशा टाईपची तर पूर्णता मागणी संविधान सभेची स्टॅफर्ड क्रिप्स यांच्याद्वारे पूर्णता मागणी ते काय केली होती, करण्यात आलेली होती. या प्रश्नाचं अचूक उत्तर जे आहे ते ऑप्शन क्रमांक 1 हे प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. खालील घटना कालानुक्रमे या ठिकाणी सांगायच्या आहेत, कालानुक्रमे लावा अशा प्रकारचा इथे प्रश्न विचारलेला आहे. समाजवादी पक्षाची स्थापना पहिला ऑप्शन आहे. त्यानंतर काँग्रेसचं पाटणा अधिवेशन याच्यामध्ये पण संविधान सभेची मागणी केलेली आहे. श्वेतपत्रिका आणि तिसरी गोलमेज परिषद. आता ड विधानाला शोधा कारण ह्या नंतर गोष्टी झाल्यात. आणि तिसरी गोलमेज परिषद ही 1932 मध्ये झालेली आहे. मगाच्या गतच ड विधान शोधायचं, आता शेवटला नाही पहिल्यांदा शोधायचंय. तर ड नाही कट झालं, ते ड आहे, ते कुठे नाही ड, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं अचूक उत्तर येते. ड क ब अ उलटा आले बघा, ड पहिल्यांदा, त्यानंतर क ब आणि अ. ओके, हे आलेलं आहे याच्यामध्ये की तिसरी गोलमेज परिषद खूप महत्वपूर्ण आहे, श्वेतपत्रिका. त्यानंतर आहे काँग्रेसचं पाटणा अधिवेशन 34चं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि समाजवादी पक्षाची स्थापना 1935च्या दरम्यान का 34च्या दरम्यान काहीतरी आहे बघा, एकदा चेक करा. या प्रश्नाचे जे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं काय आहे, अचूक उत्तर आहे. खालील दोन विधानापैकी कोणते विधान अयोग्य आहे? म्हणजे अयोग्य म्हणजे चुकीचे विधान ओळखायचे तुम्हाला, अयोग्य. आपण खूप सारे असे स्टिकी क्वेश्चन या ठिकाणी घेतलेत की जेणेकरून तुमचा अभ्यास अजून डीपमध्ये व्हावा या उद्देशाने आपण इथे हे क्वेश्चन सर्व घेतोय. अंबाबाईजीने उडपी परदेशी कपड्यावर व मद्याच्या दुकानावर हल्ला केला, वास्तविक त्या महाराष्ट्रातील होत्या. अगदी बरोबर आहे पहिलं विधान. महात्मा गांधीजी प्रथम पासूनच सत्याग्रहात स्त्रियांच्या सहभागाला पूर्णपणे राजी होते. चुकीचं आहे हे विधान, लक्षात ठेवायचं, राजी नव्हते. त्यामुळे ब इथं अयोग्य विधान, चुकीचं विधान लक्षात घ्यायचंय तुम्हाला. बरोबर विधान पहिलं आहे तर चुकीचं विधान केवळ ब हे विधान चुकीचं आहे. ऑप्शन क्रमांक सेकंड ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. महात्मा गांधीजींनी पुढे या ठिकाणी साबरमती आश्रम जेव्हा 1915 9 जानेवारी महात्मा गांधीजी गोपालकृष्ण गोखले यांच्या सांगण्यावरून भारतात आले तेव्हा लगेच त्यांनी 1916 मध्ये साबरमती आश्रमाची स्थापना केली. त्यांनी चंपारण्य अहमदाबाद खेडा सत्याग्रह केला. 1919 मध्ये जालियनवाला बाग हत्याकांड झाला. सत्यपाल आणि किचलू यांना अटक करण्यात आलेली होती. यांच्या निषेधार्थ अमृतसर इथल्या जालियनवाला बाग या बागेमध्ये लोक एकत्र येऊन मोर्चा काढलेला होता आणि त्यांच्यावरती ओडवायर यांच्या सांगण्यावरून जनरल डायर यांनी बेछूट गोळीबार केला आणि याच्यामध्ये खूप सारे लोक मृत्युमुखी आणि जखमी झालेले होते. ओके, आणि भारतामध्ये एक रोष तयार झाला होता भारतीय लोकांमध्ये ब्रिटिशांविरोधात. ब्रिटिशांनी याच्यासाठी एक हंटर कमिशन नेमलेला होता चौकशीसाठी. याच्यामध्ये 3 भारतीय व्यक्ती होत्या या हंटर कमिशनमध्ये देखील 1900. ओके, आणि पुढे ओडवायर यांची हत्या 1939-40 मध्ये उधम सिंग यांनी ब्रिटनमध्ये जाऊन केलेली आहे. ओके, उधम सिंग यांनी ओडवायर यांची हत्या. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सेकंड, केवळ ब हे विधान इथं याचं. मीठ सत्याग्रह बाबतीमध्ये साबरमती आश्रम 1916 मध्ये स्थापन झालाय आणि इथून हा दांडी मार्च काढलेला आहे. ओके, 1930च्या दरम्यान आणि दांडी या समुद्र किनाऱ्यावर गुजरातमधील ठिकाण आहे, मीठ उचलून राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांनी तो सत्याग्रह केलेला होता. ओके, हे क्लिअर पाहिजे आपलं, एवढ्या डीपमध्ये नॉलेज पाहिजे आपल्याकडे. आणि लवकरात लवकर सगळ्यांनी ऍप्लिकेशन वरती जे काही कोर्सेस वगैरे पटापटा परचेस करायचे tikkar marathi या ऍप्लिकेशन वरती. त्यामुळे प्रत्येकाने आपला अभ्यास करताना एक आपल्या एक लाईन ठरवा, त्याच्यातून ते प्रत्येक गोष्ट आपली कव्हर होत गेली पाहिजे पटापटा. आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी तुम्हाला तुमची काही जी डिमांड आहे ती कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये सांगत जावा. त्याच्या उद्देशाने आपण सर्व लेक्चर्स या ठिकाणी काय करणार आहे तर कव्हर करणार आहोत.
ते पुढील प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी कोणी दांडी संचलनाची तुलना नेपोलियनने एल्बाहून परतल्यावर पॅरिसकडे केलेल्या संचलन? तर पंडित नेहरू यांनी नाही, डॉक्टर सुभाषचंद्र बोस यांनी केलेली आहे. ओके, अतिशय महत्त्वपूर्ण व्यक्ती लक्षात ठेवायचं आहे यांच्या बाबतीमध्ये. हे खूप सारं की याच्यामध्ये हरिपूर अधिवेशन असेल, त्याच्यानंतर त्रिपुरी अधिवेशन असेल, काँग्रेसच्या जे काही राष्ट्रीय अधिवेशन होत असत त्यांचे ते अध्यक्ष होते सलग दोन अधिवेशनाचे. पण दुसऱ्या अधिवेशनामध्ये त्यांनी राजीनामा दिला आणि 1939 मध्ये फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली. पुढे त्यांनी खूप साऱ्या देशामध्ये जपान, जर्मनी वगैरे या परदेशी प्रवास देखील केलेला आहे आणि याच्यामध्ये त्यांनी आझाद हिंद सेना वगैरे यांची स्थापना वगैरे केलेली होती. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सेकंड. हे अचूक उत्तर आहे या प्रश्नाचं. जे काही सांगतोय ते व्यवस्थित लिहून घ्यायचंय, नोट डाऊन करायचंय. मागील लेक्चर रिपीट रिपीट करा, चांगल्या फार डीप मध्ये आपण लेक्चर घेतलेत ते एक अभ्यास चांगला होईल याच्यामधून आणि चांगले मार्क्स मिळतील तुम्हाला. याच्यासाठी लेक्चर कंटिन्यू करायचे आहेत. ओके, आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये आपण हे दुसरं लेक्चर कव्हर केलेलं आहे. पहिल्या लेक्चरमध्ये ज्या काही गोष्टी मी शॉर्टमध्ये घेतल्यात त्या नोट डाऊन करा ऐकत ऐकत, आणि ह्या पण लेक्चरमधल्या ज्या काही नोट्स आहेत त्या तयार करायच्या आहेत, जेणेकरून चांगला अभ्यास तुमचा याच्यामध्ये होऊन जाईल, लक्षात घ्या. ओके, आणि 1938 आणि 1939 या अशा हरिपुरा आणि त्रिपुरी अशा दोन अधिवेशनाच्या अध्यक्षपदी नेताजी सुभाषचंद्र बोस हे होते. ओके, पुढे 1939 मध्ये त्यांनी फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. पुढे पुढे 1942 मध्ये आझाद हिंद सेना रासबिहारी बोस आणि 1943 मध्ये म्हणजे ते 1943चा जर विचार केला तर ते अध्यक्ष झालेत पुढे डॉक्टर सुभाषचंद्र बोस यांना पुढे भारतरत्न वगैरे पण कुटुंबियांनी काहीतरी नाकारलेलं वगैरे आहे याच्यामध्ये. आता हे सगळे पॉईंट आपले कव्हर झाले पाहिजे त्याच्यामधून. आता सर्वांनी प्ले स्टोअरला जाऊन या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं जे आपलं ॲप्लिकेशन आहे त्यामध्ये tikkar marathi हे ॲप्लिकेशन सर्व विद्यार्थ्यांनी क्विकमध्ये डाउनलोड करायचं आहे, जेणेकरून पटापटा कोर्स परचेस करून आपल्याला एक चांगला अभ्यास आपल्याला इथे करता येईल. ओके, फ्री लेक्चर्स इथे तुम्हाला क्लिक करता येईल, फ्री लेक्चर्स पण असतील याच्यामध्ये तुम्हाला फ्री कोर्सेस, त्यानंतर इकडे फ्री PDF असतील, टेस्ट पेपर असतील, पेड कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी थेरी वगैरे उपलब्ध होऊ शकते. आणि याच्यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील, टेस्ट सिरीज असेल, ते सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. इकडे पण दिलेले लक्षात घ्यायचे तुम्हाला. YouTube channel प्रत्येकाने या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सगळ्यांनी लेक्चरला लाईक करा. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये लेक्चर कसे होत आहेत हे प्रत्येकाने या ठिकाणी सांगायचे आहेत. मागील लेक्चर सगळे सिक्वेन्स बघून काढा, आपल्या स्वतःच्या शॉर्टमध्ये थोड्या नोट्स पण तयार करायच्या आहेत. ओके, आणि police bharti 2024 नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी tikkar marathi या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर तो लेक्चर तुम्ही शेअर करायचे आहे आणि लेक्चरला लाईक करा. ओके.
आता या ठिकाणी आपण थांबणार आहोत, लक्षात ठेवायचं आहे. लेक्चर प्रत्येकाने सांगायचं, प्रत्येकाला व्यवस्थित ऐका आणि प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये सांगा की लेक्चर तुम्हाला कसं वाटलं. चालेल, इथं आपण थांबूयात. धन्यवाद.